मिरजेतील ST stand parcel ऑफिससमोर दिनांक 2 ऑगस्ट रोजी एक जण मयत अवस्थेत मिळून आला होता. नारायण लक्ष्मण बडोदे, राहणार हुबरहट्टी, रायबाग असे मयत व्यक्तीचे नाव आहे. तर मयताला शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आले. शवविच्छेदन अहवालानंतर सदरचा खूनच असल्याचे निष्पन्न झाले. या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक बिरप्पा लातुरे, उपनिरीक्षक संदीप गुरव, विनोद शिंदे यांच्यासह महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकानं या तपासाला गती देण्यात आली. CCTV footage तपासल्यानंतर एक व्यक्ती मयत नारायण बडोदे यांच्याबरोबर झटापट करत असल्याचे दिसून आले. त्यानुसार याबाबत महात्मा गांधी चौक पोलिसांनी तपास करत यामध्ये संशयित संभाजी चंदर नाईक, वय 40, राहणार जानराववाडी याला ताब्यात घेतले. ST stand परिसरात केवळ जागा मागण्याच्या कारणावरून सदरचा खून केल्याचे संशयित संभाजी नाईक यानं कबूल केले. त्याच्या अनुषंगानं महात्मा गांधी चौक पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. यातील संशयित संभाजी चंदर नाईक, वय 40, राहणार जानराववाडी, तालुका मिरज याच्यावर मिरज ग्रामीण पोलिसात खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. तर सदरची कारवाई गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकातील धनंजय चव्हाण, अभिजित धनगर, सूरज पाटील, सचिन कुंभार, जावेद शेख, विनोद चव्हाण, मोहसिन टीनमेकर, विक्रम खोत, बसवराज कुंदगोळ, रणजित घोडके यांनी कौशल्यपूर्ण तपास करत कारवाई केली आहे.
दिनांक 2/8/2024 रोजी ST stand Miraj येथे प्रवासी इसम नामे नारायण लक्ष्मण बडोदे, राहणार हुबरवाडी, रायबाग हे संशयास्पद स्थितीत मयत मिळून आले. त्यांना इन्क्वेस्ट पंचनामा करून पोस्टमार्टमकरिता सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. सदर मयत हे पोस्टमार्टमनंतर धारदार शस्त्राने त्यांचा खून झाल्याचे निदर्शनास आले. सदर अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर मॅडम, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणील गिल्डा सर मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू करण्यात आला. पोलीस ठाण्याकडील डिटेक्शन टीमने पोलीस ठाणे हद्दीतील सर्व ST stand, railway station व अन्य परिसरातील CCTV footage पाहणी केली. ST stand येथील CCTV फुटेजमध्ये आरोपी नामे संभाजी चंदर नाईक, वय वर्ष 40, राहणार जानराववाडी, तालुका मिरज हा सदर मृत इसमास मारहाण करताना दिसून आला. त्या अनुषंगाने त्याचे अन्य CCTVच्या ठिकाणी पाहणी केली व सदर आरोपी निष्पन्न करण्यात आला. तो निष्पन्न झाल्यानंतर त्याला काल रोजी त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून काल रात्री मध्यरात्रीच्या सुमारास त्यास अटक करण्यात आली असून आज रोजी माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी रिमांड देण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस ठाणेकडील पोलीस गुन्हे प्रकटीकरण पथकातील सर्व अधिकारी अंमलदार यांनी अत्यंत कसोशीने तपास केलेला आहे. मृत इसमास सदर आरोपीने धारदार शस्त्राने ओटीपोटात वार करून त्यास ठार मारलेले आहे, निदर्शनास आले आहे. सदर आरोपीकडे अधिक चौकशी तपास केला असता सदर आरोपीने तो ST stand parcel office शेजारी असलेल्या जागेवर उभा असताना सदर मृत व्यक्ती तिथे आल्यानंतर तो त्याच्या जागेवर बसतोय की काय आणि ते जागा.